पालघर आदिवासी आरक्षणात कोणाचीही घुसखोरी खपवून घेतली जाणार नाही. आरक्षण हा आमचा संविधानिक हक्क आहे, तो कुणाच्या बापाचाही वारसा नाही, अशा तीव्र शब्दात आदिवासी आरक्षण बचाव कृती समिती जिल्हा पालघर अध्यक्ष आमदार विलास तरे यांनी पालघरमध्ये गर्जना केली. यांच्या वतीने आयोजित जन आक्रोश विशाल मोर्चामध्ये जिल्हाभरातील लाखो आदिवासी बांधवांनी सहभाग नोंदवला होता. चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासूनच क्रांतीवीर बिरसा मुंडा चौक, पालघर चार रस्ता परिसरात आदिवासी बांधव, महिला, तरुण, विद्यार्थी आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते जमू लागले. पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि घोषणांच्या मोठ्या जल्लोषात मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयात नेण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. मोर्चाच्या शेवटी जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांना मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलेलं आहे. याप्रसंगी आदिवासी आरक्षण बचाव कृती समिती जिल्हा पालघर अध्यक्ष आमदार विलास तरे, खासदार डॉक्टर हेमंत सावरा, आमदार राजेंद्र गावित, आमदार हरिश्चंद्र भोये, माजी खासदार बळीराम जाधव, वैदही वाढाणा, जगदीश धोडी, रमेश सावरा, ॲडव्होकेट विराज गडग, संतोष बुकले, अशोक शिंगाडा, प्रसाद पऱ्हाड, मोहन गुहे, भास्कर दळवी, प्रतिभा गुरोडा, डॉक्टर सुनील पऱ्हाड, दत्ताराम करबट, कीर्ती वरठा, ॲ- ॲडव्होकेट मीना धोदडे आदी आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक यूट्यूबर्स देखील यावेळी उपस्थित होते.
पालघर जिले का आदिवासी समाज इकट्ठा हुआ है, एकजुट हुआ है.
तीनशे एकर जागा त्यांनी एक मोठं संकुलन उभारलेलं आहे.
इसका कारण यह है कि पूरे महाराष्ट्र में बंजारा समाज और धनगर समाज ने जो आदिवासी आरक्षण में घुसखोरी करने का जो एक गलत दाव बनाया है, उसके विरुद्ध में हम सब यहाँ सर्वपक्षीय, सर्व संगठना के अध्यक्ष और उनकी सब आम जनता यहाँ पे आई है और जो वो मांगनी कार कर रहे हैं, उसके विरोध में हम यहाँ उतरे हैं.
ते म्हणजे घालतरे इथे इको विलेज, इको विलेज मोठं झालेलं आहे. तिथे तीनशे एकर जागा आदिवासींची बळकावलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे संविधानाच्या आधारे या गोष्टी होत नाही, परंतु त्या गोष्टी करतात. हे सगळं आपलं खच्चीकरण करण्याचं काम चालू आहे.
और यहाँ हमारे यहाँ पे स्पष्ट कहना है कि वो आदिवासी आरक्षण ना मांगे, क्योंकि हम उन, उनका ये जो कुछ आंदोलन कर रहे हैं, उसका जवाब हम ईंट का जवाब पत्थर से देंगे.
बोगसांचा सुळसुळाट झालेला आहे, बोगस भरमसाठ आलेला आहे. आज बोगसांचं प्रमाण एवढं वाढले त्या नंदुरबारची जास्त चर्चा आपल्या मुंबईमध्ये नगरपालिका महानगरपालिका एज्युकेशनमध्ये जो बिंदू नामाचा राखीव कोटा आहे तो द्यावा लागेल.
हेतूने बंजारा समाज असेल, धनगर समाज हा आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यानिमित्ताने त्याने वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन सुरू केले आहेत.
एवढंच बोलतो, जास्त काही बोलत नाही. आयोजकांनी दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली, परंतु खरोखरच हे आदिवासीचे जे मुद्दे आहेत ते ते मुद्दे आपण प्रत्येकाने हाताळले. आज आपण पक्ष पार्ट्याच्या माध्यमातून आपण विखरलं गेलेलो आहे.
खरं तर त्यांना आदिवासी म्हणून घेणं याच्यात काही स्वारस्य नाही, पण हे नोकऱ्यांमध्ये आरक्षण, शिक्षणामध्ये आरक्षण, राजकीय आरक्षण हे त्यांना मिळालं पाहिजे.
याच्यामुळे आपले इतर लोक आपल्या एस टी समाजाचा गैरफायदा घेतात आणि आपल्यामध्ये घुसवू पाहतात. एवढंच बोलतो, थांबतो. जोहार, जिंदाबाद, आपकी
परंतु त्यांना माझं स्पष्ट म्हणणं आहे की आदिवासी समाजाचे निकष, नियम, रीतिरिवाज, परंपरा, संस्कृती ही पूर्णपणे वेगळी आहे.
एक सूचना आहे, स्वयंसेवक आहेत त्यांना सूचना आहे, गोपीनाथ चाकर किंवा शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, पाण्याची सोय आहे, पाणी घेऊन जा, जास्तीत जास्त पाणी शेवटपर्यंत पोचवा.
त्या संस्कृतीशी त्यांची कोणती त्यांच्या समाजाची संस्कृती ही मॅच होत नाही, त्यांचे निकष पुरे करू होऊ शकत नाहीत आणि त्याच्यामुळे ते आदिवासी आरक्षणामध्ये येऊ शकत नाहीत.
जे स्वयंसेवक आहेत त्यांनी पाणी घेऊन जायचं आहे.
आणि त्याच्यामुळे पूर्ण पालघर जिल्ह्यातला आदिवासी समाज आज इथे पन्नास हजाराच्या वर संख्येने इथे एकवटलेला आहे आणि सगळाच आदिवासी समाज हा जागृत झालेला आहे.
मध्ये जे बसलेले आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचवायचं आहे. सर्व आदिवासी बांधवांना विनंती, ज्या ज्या पद्धतीने आपल्याला पाण्याची व्यवस्था केलेली आहे, कोणाला देता येईल का त्या पद्धतीने पोहोचवा.
त्यांना समजलेलं आहे की आपण आदि आदिवासी आरक्षण जर वाचवायचं असेल तर आपण एकत्र राहिलं पाहिजे आणि त्यामुळे या समाजाच्या विरोधामध्ये हे आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.
याच्या पुढे मी विनंती करतो कमिशनर आदिवासी एकता परिषद
बंजारा समाजाचा ट्राईब म्हणून उल्लेख नाही, त्यांचा नोमॅडिक ट्राईब म्हणून त्या ठिकाणी उल्लेख आहे आणि त्यामुळे सरकारने त्यांना ऑलरेडी साडेतीन टक्के आरक्षण दिलेलं आहे, पण तरीसुद्धा अजूनही त्या ठिकाणी ते आरक्षणाची जी मागणी करताय ही मा ही मागणी गैरवाजवी आहे.
आदिवासींच्या जागा जमिनी आज राजरोस लुटत आहेत. नॅशनल हायवे काढतायत. या नॅशनल हायवेमध्ये आदिवासींच्या जमिनी अधिग्रहण करताना काही नियम आहे, पेसा कायदा आहे. गावाचा ग्रामपंचायतचा कायदा हा विधानसभेचा नाही, लोकसभेचा नाही, तर ग्रामसभेचा कायदा हा मोठा आहे.
कर्नाटकमध्ये त्यांना अनुसूचित जातीमध्ये आहे, राजस्थानमध्ये जातीमध्ये आहे, उत्तर प्रदेशमध्ये त्यांना एस सी सी कॅटेगरीमध्ये आहे.
आणि या कायद्याच्या अनेक जमिनी जमिनीसाठी आम्ही विरोध केला.
आणि असं असताना हैदराबाद गॅजेटचा जो आधार घेतला जातो आहे आणि
भूसंपादन करताना पंचवीस ते तीस ग्रामपंचायतीचे ठराव तहसीलदार ऑफिसमध्ये दिले, परंतु त्याचाही तिथे विचार झालेला नाही.
गॅजेटपेक्षा घटना श्रेष्ठ आहे, म्हणून आमची मागणी आहे की बंजारांना त्या ठिकाणी आरक्षण देऊ नये. आणि जो धनगर समाज जो आहे त्याला तीन वेळा त्यांनी सं लोक संसदेमध्ये त्यांनी मागणी केली, परंतु तिन्ही वेळा संसदेने त्यांचा त्यांची मागणी फेटाळून लावलेली आहे.
म्हणजे पेसा कायदाही मोडीत काढण्यात आला. सहावी अनुसूची आपल्याकडे नाही, पण पाचव्या अनुसूची क्षेत्रामधली गावं आजही सुरक्षित राहायला पाहिजेत, त्याच्यासाठी सुद्धा हे प्रशासन जबाबदार नाही, त्याची इम्प्लिमेंट नाही.
आणि एकदा हायकोर्टाने आणि दोनदा सुप्रीम कोर्टाने त्यांची मागणी धनगर आरक्षण हे आदिवासीमध्ये समाविष्ट करा अशी जी मागणी होती ते सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाने फेटाळून लावलेलं आहे.
अजूनही त्यापासून आम्हाला वंचित ठेवण्यात आलेलं आहे. पेसा कायद्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे.
त्यामुळे धनगर आणि बंजारा यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी आरक्षण जे काय मागणी करताय गैरवाजवी आहे.
सहर्षी आपल्याचा दोन हजार चौदाचा राज्यपालचा अध्यादेश अजूनही कोर्टात पडीत आहे. म्हणजे आमचा कोणी विचार करत नाही. आणि आहे का आदिवासी जिल्हा?
आज फक्त महाराष्ट्रात नाही तर ह्या देशभर हे सगळं दोन दोन समाजामध्ये भांडणं लावायचं काम सुरू आहे, जे काहीच त्यांना मिळणार नाही. कारण आजची गोष्ट नाही, एकोणीसशे एक्क्याऐंशीला बंजारा समाजाला आणि धनगर समाजाला सुप्रीम कोर्टाने हटकलेलं आहे की तुम्ही हे क्राय-